इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि अनसूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्षसे अशुभात. चिंतनासाठी घेतलेला श्लोक आहे नवव्या अध्यायातला. संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये नवव्या अध्यायाचं एक विशेष महत्त्व आहे. वेद त्रिकांडात्मक बोलतो, कर्म, उपासना, ज्ञान. तिन्ही कांडाचं प्रतिपादन करणारा कोण आहे? वेद आहे. या तिन्ही कांडांचं प्रतिपादन भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे, कर्म, उपासना, ज्ञान. आणि माऊली सांगतात या भगवद्गीतेच्या संपूर्ण साडेसातशे श्लोकांचं जे सार आहे ते म्हणजे ज्ञानेश्वरी इथला नववा नववा अध्याय. हा नवव्या अध्यायामध्ये विशेष महत्त्व आहे. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग असं नाव आहे. या अध्यायात भगवंतांनी अध्यात्मविद्या सांगितलेली आहे. अर्जुनाला अध्यात्मविद्या सांगितलेली आहे. या अध्यात्मविद्येला अनेक नाव आहेत. कुणी याला ब्रह्मविद्या असं म्हणतं, कुणी याला अध्यात्मविद्या, शांकरी विद्या असं सुद्धा म्हटलेलं आहे. शांकरी विद्या म्हणजे भगवान शंकरांच्यापासून ही परंपरेनं आलेली अध्यात्मविद्या आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य असं परंपरेनं ही अध्यात्मविद्या भग भगवान शंकरांच्यापासून आलेली आहे, म्हणून हिला शांकरी विद्या असंही म्हटलेलं आहे. अजून एक चिंतन सांगतं काय, पूज्यपाद आद्यगुरु शंकराचार्यांनी या अध्यात्मविद्येचा प्रसार जगभरामध्ये केला, म्हणून त्यांच्या नावानुसुद्धा हिला शांकरी विद्या असं म्हटलेलं आहे. आणि शांकरी शब्दाचा अर्थ काय? शंग म्हणजे सुख आणि करी म्हणजे करणारी. जीवाला सुख प्राप्त करून देणारी विद्या आहे ही अध्यात्मविद्या. कशी? जीवाला सुख प्राप्त करून देणारी विद्या आहे, म्हणून हिला काय म्हटलेलं आहे? शांकरी विद्या असं म्हटलेलं आहे. या विद्येला या अध्यायामध्ये काय सांगितलंय? राजविद्या राजगुह्य असं म्हटलेलं आहे. श्लोकामध्ये काय म्हणतात भगवंत? इदं तु ते गुह्यत्तमं प्रवक्ष्यामि अनसूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्षस्य अशुभात. अर्जुना, आता मी तुला जे सांगणार आहे ते कसं आहे? अत्यंत गुह्य आहे. तुला मी आता जे सांगणार आहे ते अत्यंत गुह्य आहे. ज्ञानासहित आणि विज्ञानासहित मी तुला आता सांगणार आहे. जे जाणल्यानं तू मुक्त होशील, जे जाणल्यानं तू मुक्त होशील. कशातनं मुक्त होशील? अशुभापासून मुक्त होशील. मोक्षसे अशुभात, अशुभापासून मुक्त होशील अर्जुना. मग अशुभ कशाला म्हणावं? अशुभ अशुभ म्हणजे काय? मांजर आडवं जाणं म्हणजे अशुभ आहे काय? अंगावर पाल पडली म्हणजे अशुभ म्हणायचं? घराच्या वरनं टिटवी गेली म्हणजे अशुभ म्हणायचं? अशुभ शब्दाचा अर्थ तरी काय? ज्याच्यामध्ये दुःखाची कारणता असते त्याला अशुभ म्हणावं. ज्याच्यामध्ये दुःखाची कारणता असते, जे दुःखाला कारण असतं त्याला अशुभ म्हणावं. जीवाला असणारी तीन दुःख, जीवाला असणारी तीन दुःख कुठली? आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. ही तीन दुःख असतात जीवाला भोगावी लागतात. आध्यात्मिक दुःख म्हणजे या शरीरापासून होणारे, एखादा आजार होतो आपल्याला, तहान लागते, भूक लागते, हे जी दुःख आहे त्यांना आध्यात्मिक दुःख म्हणावं. घरामध्ये चोरी झाली, कुत्र्यानं चावलं, बैल मारला, ही सगळे आधिभौतिक दुःख. आणि आधिदैविक दुःख कुठली? पिशाच्च बाधा झाली, कुंडलीमध्ये पितृदोषाला, कालसर्प कालसर्प दोषाला, ही जी दुःख आहेत ही कसली? आधिदैविक दुःख म्हणायची. आपली जी सगळी जीवाची दुःख आहेत या तीन प्रकारामध्ये कुठंतरी मोडत असतात.
आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक. मग ही दुःख तरी आम्हाला का भोगायला लागतात? जन्माला आलो म्हणून भोगायला लागतात. फार कुठल्या ज्योतिषाकडे जाऊन विचारायची काही गरज नाही. आपण जर जन्मालाच आलो नसतो तरी ही दुःख आपल्याला भोगायला लागली नसती. म्हणून जन्म घेणं टाळलं पाहिजे. या दुःखातनं जर मुक्ती पाहिजे असेल, या अशुभापासून मुक्त व्हायचं असेल तर जन्म घेणं टाळलं पाहिजे. त्यासाठी अध्यात्मविद्येचा उपदेश इथं भगवंतांनी केलेला आहे. काय सांगितलंय? आता मी अर्जुना तुला जे सांगणार आहे ते कसं आहे? गुह्यत्तम आहे. प्रवक्ष्यामी अनसूयवे. अनसूय अशा अर्जुना मी तुला आता सांगणार आहे. अनसूय म्हणजे निर्मत्सर, जो कुणाचाही द्वेष करत नाही असा अर्जुन. अशा अर्जुना मी तुला जे सांगणार आहे ते कसं आहे? गुह्य आहे. गुह्यत्तम. गुह्य म्हणजे काय? गुह्य शब्दाचा अर्थ काय? गुह्य म्हणजे गुपित. गुह्य म्हणजे गुपित. गुपित म्हणजे जे चार चौघात बोलता येत नाही त्याला गुपित म्हणावं. पण हे नुसतं गुपित नाही, हे जे आहे ते नुसतं गुपित नाही, हे गुह्यातही गुह्य आहे, अत्यंत गुपित आहे. किती गुह्य आहे, किती गुपित आहे हे. अध्यात्मविद्या चार चौघामध्ये सांगण्याचा विषय नाही, कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये मांडण्याचा पण विषय नाही. वास्तविक बघायला गेलं तर तो फक्त एका अधिकारी गुरु आणि अधिकारी शिष्यामधला संवाद आहे. अध्यात्मामध्ये अधिकारतेला फार महत्व. अध्यात्म कुणालाही सांगून चालत नाही. किती गुह्य आहे अध्यात्म. जे न संगे पित्या वसुदेवासी, जे न सांगे माता देवकीसी, जे न सांगे बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेसी बोलत असे. देवानं अध्यात्मविद्या ही आपल्या पित्या वसुदेवाला सांगितली नाही, आई देवकीला सांगितली नाही, आपल्या भावाला बळीभद्राला सांगितली नाही, किंवा आपल्या प्रिय पत्नीला सुद्धा सांगितली नाही. एवढी गुह्य आहे. मग अर्जुनालाच का सांगितली? कारण अर्जुनामध्ये ती अधिकारता होती. अर्जुनाची अधिकारता सांगताना ओव्या घातल्या माऊलींनी. अर्जुना तू सुमनो आणि शुद्धमती, अनिंदको आणि आणि अनन्यगती. अर्जुना तू कसा आहेस? सुमनो, चांगल्या मनाचा, निर्मळ मनाचा, शुद्धमती, शुद्ध बुद्धीचा आहेस, अनिंदकू कुणाचीही निंदा न करणारा आहेस, आणि अनन्यगती मला अनन्य शरण आहेस. परियसी प्राज्ञा तू आस्थेचीच संज्ञा, बोलिली गोष्टीची अवज्ञा नसे करू. तू प्राज्ञ बुद्धीचा आहेस, तू आस्थेचीच मूर्ती आहेस आणि मी सांगितलेल्या गोष्टीची तू कधीही अवज्ञा करणार नाहीस हे मला माहीत आहे. ही तुझी लक्षणं मला माहिती आहेत, म्हणून मी तुला ही अध्यात्मविद्या सांगालोय. अध्यात्मामध्ये अधिकारतेला फार महत्त्व, अत्यंत महत्त्व आहे अधिकारी. तिसऱ्या अध्यायामध्ये अधिकारी संबंधी एक श्लोक सांगितला. काय सांगितलं? एक श्लोक आहे, न बुद्धिभेदम ज्ञानाम न बुद्धिभेदम जनेद अज्ञानाम कर्मसंगिनाम जोशे सर्व कर्मानि विद्वान युक्त समाचार. या श्लोकावर चिंतन सांगताना हा श्लोक कुणासाठी आहे? हे एक वॉर्निंग आहे, सूचना म्हणतात त्याला. ही सूचना दिलेली आहे. ही सूचना, हा उपदेश पामरासाठी नाही, हा विषयीसाठी नाही, हा उपदेश विषयीसाठी पण नाही, हा उपदेश जिज्ञासूसाठी पण नाही, मुमुक्षूसाठी पण नाही. हा उपदेश कुणासाठी आहे? जे समाज प्रबोधन करतात, समाज प्रबोधन करतात, ज्ञान सांगतात, ते कीर्तनकार मंडळी, प्रवचनकार मंडळी, अशा लोकांना एक वॉर्निंग दिली माऊलींनी. मग काय वॉर्निंग दिली? अधिकारता बघून ज्ञान सांगा. त्यातल्या ओव्या काय सांगतात? जे सायासे सन्य स्तन्यसेवी ते पक्वान्न केवी जेवी. एक पैलवान, लहानपणापासून पैलवानीची फार आवड, इतक्या कुस्त्या खेळल्या पण नाक कधी खाली झालंच नाही त्याचं. बघल तेव्हा नाकवरच, पाठ कायम खालीच. त्याला वाटलं आपण काय, आपली काय आवड आपल्याला जपता आली नाही. एकदा कोल्हापूरला गेला खासबागला कुस्ती बघायला. कुस्त्या बघायसाठी खासबागला गेला हो. तिथं एका पैलवानानं कुस्ती मारली ते कुस्ती मारलेलं त्यानं सगळं बघितलं, खांद्यावर घेऊन सगळी लोकं नाचालेत, त्याला गुलाल उधळलाय, चांदीची गदा, हे सगळा सत्कार बघितला. त्याला वाटलं माझ्या पोराला पण मी हिंद केसरी करणार, माझ्या पोराला पण हिंद केसरी करणार. घराकडं आलं, त्या पैलवानाकडे गेला पहिल्यांदा, त्याला विचारलं ही तुम्ही कुस्ती जिंकण्यासाठी काय काय अभ्यास केला आतापर्यंत, काय काय तुमचा खानपान कसा होता याच्यासाठी. तो पैलवान म्हणाला रोज व्यायाम पाहिजे, परत याच्यासाठी एक खुराक घ्यावा लागतो, विशेष खुराक असतो, बदाम, काजू, खारका वगैरे हे सांगितलं. हा सगळा खुराक घ्यावा लागतो म्हणून सांगितलं. ते सगळं एका लिस्टवर लिहून घेतलं त्यानं. जाताना बाजारात सगळं घेतलं, सगळं बाजारात घेतलं. घरात गेला, बायकोकडे दिलं, ते बायकोकडे देऊन म्हणाला हे सगळं बारीक कर, याचं गोळं तयार कर, आपल्या बाब्याला आपण काय करायचं, हिंद केसरी करायचंच आहे. बायकोनं गोळं केलं, दोन गोळं त्या पोराच्या तोंडात घातलं हो, नरड्यात कोंबलं. पोरगं होतं दोन महिन्याचं, दोन महिन्याच्या पोरग्याच्या नरड्यामध्ये कोंबलं दोन गोळं. पोरगं हिंद केसरी व्हायच्या जागी स्मशान केसरी झालं. जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वान्न केवी जेवी. तो खुराक किती जरी आरोग्यदायी असला, किती जरी पौष्टिक असला तरी त्या बाळाच्या योग्यतेचा नाही तो, त्या बाळाच्या योग्यतेचा नाही तो. अधिकार बघून अध्यात्म सांगावं, अधिकारता पाहावी मग अध्यात्म सांगावं. ज्या मुलाला अजून नीट स्तन चोखता येत नाही, प्रयत्नानं आई त्याला स्तन चोखायला लावते, त्याला ते खारकेचे बदामाचे गोळे घालून उपयोग होईल काय? फुकट मरून जाईल ते मूल. तसं ज्याला अजून निष्काम कर्म म्हणजे माहीत नाही, सकाम कर्म म्हणजे काय, विधी निषेधाचा काही ज्ञान नाही, त्याला तुम्ही अध्यात्म सांगून काय करणार आहे? त्याचा बुद्धिभेद होईल, ही वॉर्निंग दिली. म्हणून परमा अध्यात्म सांगताना अधिकार्त्याला फार महत्त्व. अधिकारता सांगितली, अधिकारी बघूनच अध्यात्म सांगा, ही वॉर्निंग दिली समाज प्रबोधनकारांना. अधिकारी कसा असावा, अधिकारीची लक्षणं सांगताना काय, अधिकारी गुरु असावे आणि अधिकारी शिष्य असावा. त्यासाठी माऊलींनी काही ओव्या सांगितल्या. अधिकारी गुरु आणि अधिकारी शिष्य असल्याशिवाय हा अध्यात्माचा व्यवहार होत नाही. त्यासाठी काय सांगितलं, सुगरण आणि उदार रसज्ञ आणि जेवणारा. काय सांगितलं, सुगरण आणि उदार रसज्ञ आणि जेवणारा, ही दोन जोड्या जर एकत्र आल्या तर भोजनाचा आनंद दोघांना होत असतो. जेवायला वाढणारी स्त्री कशी असावी, सुगरण असावी आणि उदार असावी. सुगरण असावी म्हणजे कशी, चार माणसाचं जेवण करायला सांगितलं की पाचशे रुपयाचा मसाला वापरणारी असावी. अशीला सुगरण म्हणता येईल काय आपल्याला? सुगरण म्हणता येणार नाही. अगदी घरात काही असेल नसेल त्याच्यापासून पण ज्याला चविष्ट जेवण बनवता येतं तिला काय म्हणावं, सुगरण. अशी स्त्री सुगरण असावी. आणि काय असावी, उदार असावी. उदार म्हणजे जेवायला वाढताना अजून किती खाते काय की हे, अजून किती खाते काय की, असं कुचमत कुचमत वाढणारी अशी असून चालेल, अशी चालणार नाही. उदार असावी म्हणजे जेवणाऱ्याला अगदी तृप्त होईपर्यंत वाढणारी असावी. स्त्री कशी असावी, सुगरण आणि उदार असावी. आणि जेवणारा पण त्या लायकीचा पाहिजे, जेवणारा पण तशाच लायकीचा पाहिजे. जेवणाऱ्याची लक्षणं काय, रसज्ञ आणि जेवणारा असावा. रसज्ञ म्हणजे कसा, अगदी असं पंचपक्वनाचं ताट वाढलं, सगळं असं एकत्र कालवलं आणि त्याचं गोळं करून खायला लागला तर त्याला काय म्हणायचं मग, काही म्हणता येणार नाही. रसज्ञ म्हणजे कसं, प्रत्येक पदार्थ चवीनं खाणारा त्याला रसज्ञ म्हणावं. लोणचं कधी खावावं, भाजी कधी खावावी, गोड किती खावावं, हे प्रमाण ज्याला माहीत आहे आणि तो खातो त्याला रसज्ञ म्हणावं. आणि जेवणारा म्हणजे अगदी पोट भरोपर्यंत जेवणारा, सुगरण आणि उदार रसज्ञानी जेवणारा ही लक्षणं जर एकत्र आली तर जेवणाचा आनंद वाढणाऱ्याला पण होतो आणि जेवणाऱ्याला पण होतो, दोघांनाही आनंद होतो. तसं अधिकारी गुरु आणि अधिकारी शिष्य जर ही जोडी जर एकत्र आली तर अध्यात्मज्ञानाचा या ज्ञानाचा आनंद हा गुरुला पण होत असतो आणि शिष्याला पण होत असतो. अधिकारी गुरु कसे असावे मग? गुरुची लक्षणं सांगताना शास्त्रानं सांगितलं ते श्रोत्रिय असावेत, ब्रह्मनिष्ठ असावेत आणि कृपाळू असावेत. श्रोत्रिय म्हणजे ज्यांनी श्रुतिवाक्यांचा संपूर्ण अभ्यास केलेला असावा. का सर्व शास्त्रांचा अभ्यास केलेले गुरु असावे? कारण जर त्या शिष्याला कधी शंका कुठली येईल सांगता येत नाही, तो कुठला प्रश्न कधी विचारेल काही सांगता येत नाही. त्यांच्या शंकेचं समाधान करण्याची करायचे असेल तर सर्व शास्त्रांचा अभ्यास केलेला असावे गुरूंनी, म्हणून श्रोत्रिय असावे. ब्रह्मनिष्ठ असावे. ब्रह्मनिष्ठ म्हणजे त्यांनी स्वतः ब्रह्मानुभूती भोगलेली असावी. आणि शेवटी कृपाळू हे अत्यंत महत्त्वाचं लक्षण आहे. श्रोत्रिय असावे, ब्रह्मनिष्ठ असावे आणि कृपाळू असावे. कृपाळू असणं म्हणजे शिष्याच्या कल्याणाबद्दल त्यांच्या मनामध्ये काय असावा? कळवळ असावा. शिष्याचं कल्याण व्हावं असं ज्यांच्या अंतःकरणामध्ये कळवळ असतो त्यांना काय म्हणतात? कृपाळू. ही तीन लक्षणं ज्यांच्याकडे आहेत त्यांनाच फक्त गुरु म्हणावं. उगाच कुणाला तरी गुरु म्हणून त्यांच्या पाया पडायचं नाही. ही तीन लक्षणं आहेत काय बघावी आपण. यातलं एक जरी लक्षण कमी असेल तर ते गुरुत्व येऊ शकत नाही. श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू ही तीन लक्षणं असावी. अधिकाराचे गुरु असतात पण शिष्य मिळणं कठीण आहे. शिष्य मिळणं फार कठीण आहे. शिष्याची लक्षणं सांगताना काय सांगितलं? शिष्य कसा असावा? मल विक्षेपादी दोषांचं स्वतःच्या साधनेनं त्यानं निवृत्ती केली असावी. विवेक, वैराग्य, शमादी षटक आणि मुमुक्षत्व हे अंतरंग साधन चतुष्टय संपन्न असावा. आणि ही लक्षणं सांगितली. विवेक असावा, वैराग्य असावं, शमादी षटक असावं, मुमुक्षत्व हे त्याच्या ठिकाणी असावं. मल विक्षेपादी दोषांची त्यानं निवृत्ती केलेली असावी. मल म्हणजे काय? पाप आणि पापाची वासना. मल म्हणजे पाप आणि पापाची वासना ही त्यानं स्वतःच्या साधनेनं निवृत्त केलेली असली पाहिजे. आपल्या ठिकाणी मल असतो, मलदोष असतो. अंतःकरणाच्या ठिकाणी तीन दोष असतात, मलदोष, दुसरा विक्षेप आणि तिसरा आवरण दोष. त्यातले मल आणि विक्षेप हे दोन दोष हे स्वतःच्या साधनेनं निवृत्त करायचे असतात. मल आणि विक्षेप. कुठल्याही गुरुकडे जाऊन त्यांच्या पायावर एक पाचशे रुपये ठेवावं आणि माझं तेवढं मल विक्षेप घालवा म्हटलं तर चालत नाही त्याला. मल आणि विक्षेप हे स्वतःच्या साधनेनंच दूर करावे. मलासाठी काय सांगितलं? निष्काम कर्म सांगितलं. निष्काम कर्म करणं म्हणजे काय? सेवा करणं. थोडक्यात काय? सेवा करणं. आपण सत्कर्म करतो पण त्यामध्ये फळाची अपेक्षा असते. एकवीस रुपयाची पावती जरी फाडली आपण तरी एकवीस जणांना सांगत फिरतो. असं असू नये. आपण केलेलं सत्कर्म हे झाकावं. आपण केलेलं सत्कर्म हे झाकावं. आपलं सत्कर्म किती जपून झाकावं यासाठी माऊलींनी काही ओव्या घातले. काय सांगितलं माहित आहे? शेतकरी धान्य पेरताना ते धान्याचे बी उघड्यावर पडू नये हे काळजीपूर्वक बघतो का नाही? किती काळजीपूर्वक झाकतो त्या बियावर, तेवढ्या काळजीपूर्वक आपण केलेलं सत्कर्म झाकावं. कारण बी जर उघडं पडलं तर ते उगवणार नाही. तसं सत्कर्म जर उघडं पडलं तर ते सुद्धा परमार्थामध्ये शुद्ध पुण्याची जी आपल्याला अपेक्षा आहे ते पुण्य उत्पन्न करू शकणार नाही. शुद्ध पुण्य ते आपल्याला ते परमार्थाला सहाय्य ठरणार नाही. अजून सांगितलं, एखादी नवीन लग्न झालेली मुलगी ज्याप्रमाणे जेवढं काळजीपूर्वक आपला अवयव झाकत असते, आपलं शरीर झाकत असते, तेवढ्या काळजीपूर्वक आपण केलेलं सत्कर्म झाकावं. माऊलींचा दृष्टांत. एखादा लोभी मनुष्य आपण साठवलेलं धन हे कुणालाही कळू देत नाही, कुठं ठेवलेलं आहे हे जसं जपून ठेवतो तसं आपण केलेलं सत्कर्म झाकावं. अजून किती झाकावं? माऊली एक एक सिद्धांत पटवून देण्यासाठी कितीतरी दृष्टांत देतात. अजून सांगतात माऊली, ज्याप्रमाणे एखादी वेश्या आपलं वय लपवत असते, जेवढं सौंदर्य प्रसाधनं वापरून ती जेवढ्या काळजीपूर्वक आपला वय लपवायचा प्रयत्न करते तेवढ्या काळजीपूर्वक आपण केलेलं सत्कर्म झाकावं. हा दृष्टांत आहे माऊलींचा. आपण निष्काम कर्म करावं, सेवा बुद्धीनं कर्म करावं. निष्काम कर्मानं काय होतं? मलदोषाची निवृत्ती होते. त्यानंतर विक्षेप दोष म्हणजे बुद्धीची चंचलता. आपली बुद्धी ही चंचल असते, आपलं मन स्थिर होत नाही. आपलंच काय आपलंच काय बऱ्याच लोकांचं म्हणजे आधी कितीतरी परमार्थामध्ये मोठा अधिकार असलेल्या लोकांचं पण मन चंचल होतं. मनाची चंचलता फार वाईट. ते तुकोबारायांच्या चरित्रामध्ये एक उल्लेख आलाय. चिंतामणी देव म्हणा नावाचे एक गणपतीचे थोर उपासक होऊन गेले चिंचवडचे. त्यांच्या चरित्रामध्ये उल्लेख आलाय काय, एकदा जपाला बसले होते हो पूजा आटोपून. एवढे एवढा अधिकारी पुरुष होते की काय, गणपती बाप्पा स्वतः त्यांना दर्शन द्यायचे, स्वतः दर्शन द्यायचे. पण एवढा अधिकारी पुरुष होता, सकाळी पूजा आटोपली आणि जपाला बसले. त्या गोमुखीमध्ये जपाच्या हात घालून जप चालला होता. ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः जप चाललेला. जप करता करता मनामध्ये विचार आला, आज देवाला पूजेला सुकलेली फुलं का आली असावीत? कधी जप करता करता विचार आला. तेवढ्यात मनातल्या मनातच गेले माळ्याकडे. माळ्याला विचारले, आज देवाला सुकलेली फुलं का? माळी म्हणाला, दोन चार दिवस बागेला पाणी दिलं नाही. का बागेला पाणी दिलं नाही? तर मोठ फाटलेली आहे त्यामुळे दिलं नाही. मग शिवून का नाही आणली? मला वेळ मिळाला नाही. आण ती मोठ इकडे, मी घेऊन जातो म्हणाले. कुठं? स्वप्नात. जप चाललेला इकडं इकडं मनातल्या मनात हे सगळं चालू आहे, मनातल्या मनातच चालू आहे सगळं. मोठ घेऊन गेले तिकडं ढोरवाड्यात जाऊन म्हणाले, दादा एवढे आमची मोठ फाटले, त्यामुळे देवाला आमच्या सुकलेली फुले आले, तो सुकलेली फुले आलेत, तेवढी मोठ लवकर शिवून दिली तर बरं होईल. तेवढ्यात तिकडनं तुकोबाराय आल्याचा निरोप आला. घरामध्ये तुकोबाराय आल्याचा निरोप आला. खडबडून जागे झाले, उठले. तुकोबाराय तुम्ही कधी आला हो? तुम्ही ज्यावेळी गोमुखीत हात घालून ढोरवाड्यात गेलता त्यावेळेस आलोय म्हणाले. अगदी महात्म्यांची जर अशी अवस्था होत असते, त्यांना हे मन स्थिर होत नसेल तर आमची काय दशा? कुठे चार वाऱ्या चार सप्ते आमचे कुठे लागायचे? महात्म्यांना हे मन फसवत असतं. मग ह्या विक्षेप दोषाची जर निवृत्ती करायची असेल तर त्यासाठी साधना सांगितली निष्काम उपासना. निष्काम उपासनेनं हे मन स्थिर होतं. आणि वारकरी संप्रदायामध्ये मल आणि विक्षेप या दोन्ही दोषांच्या निवृत्तीसाठी सगळ्यात सोपं साधन सांगितलं ते म्हणजे नामस्मरण. हरी उच्चारणे अनंत पापराशी जातील लया शिक्षण मात्र. अगदी सोपं साधन सांगितलं. बघा, एखाद्या पाण्याच्या तळाला एखादं नाणं पडलं असेल, ते नाणं जर आपल्याला दिसायचं असेल तर काय पाहिजे? पाणी कसं पाहिजे? पाणी स्वच्छ पाहिजे.
आणि पाणी नुसतं स्वच्छ असून चालणार नाही, तर कसं पाहिजे? पाणी स्थिर असलं पाहिजे. पाणी जर स्वच्छ आणि स्थिर असेल तरच त्या पाण्यामध्ये त्या नाण्याचं दर्शन आपल्याला होऊ शकतं. तसं आपल्या ठिकाणी असणाऱ्या त्या परमात्म्याचं दर्शन जर आपल्याला व्हायचं असेल तर आपलं अंतःकरणसुद्धा कसं पाहिजे? निर्मळ आणि स्थिर पाहिजे. म्हणजे मल आणि विक्षेप या दोषांनी रहित असं अंतःकरण असलं पाहिजे, तरच ते होऊ शकतं. हे दोन दोष घालवल्यानंतर मग तिसरा जो दोष राहतो त्याला म्हणतात आवरण दोष. तो कुठं घालवावा? तर सद्गुरूंच्याकडेच घालवावा. तो सद्गुरूच घालवतात. त्या सद्गुरूंच्याकडे जाऊनच त्या आवरण दोषाची निवृत्ती करावी. आवरण दोष घालवण्याच्या पूर्वी आपल्याकडं विवेक, वैराग्य, शमादी षटक आणि मुमुक्षत्व ह्या अंतरंग साधन चतुष्टय संपन्न असावं. आपण परमार्थामध्ये आपण भांडवलाचा विचार करत नाही. एखादा धंदा काढायचा म्हणजे आपल्याकडे भांडवल असावं का नाही? साधं बाजारला जरी चाललो आपण, बाजारला चाललो, चांगली एखादी आदिदासची किंवा नायकी कंपनीची जरी पिशवी घेऊन गेलो, हा बाजार करायला जे जे दिसलं ते घेतलं, पैसे पैसे कशाला, माझ्याकडे पिशवी चांगली आहे ना असं म्हटलं तर कोण बाजार देईल काय? नाही. बाजार कशानं होतो? भांडवल पाहिजे. भांडवल नसेल तर काही चालत नाही. तसं परमार्थामध्ये येताना सुद्धा प्रवेश करताना आपल्याकडं काहीतरी भांडवल असावं लागतं. ते भांडवल नसलं, कशाचं भांडवल पाहिजे? निदान एकतर ज्ञान तरी असावं किंवा भक्ती तरी असावी, विवेक तरी असावा, वैराग्य तरी असावं. हे भांडवल जर तुमच्याकडे नसलं तर इथं परमार्थामध्ये काहीही प्राप्त होणार नाही, आपल्याला काही प्राप्त होणार नाही. आपण आपल्याला इच्छा कशाची आहे? फळाची इच्छा आहे, प्रत्येकाला पाहिजे, फळ पाहिजे असतं, प्रत्येकाला फळ पाहिजे, पण साधनेला मात्र कोण तयार नाही, साधना करायला कोणीच तयार नाही. कसं? जोपर्यंत प्रतिबंधाचा पूर्ण अभाव होत नाही. आपण आता लक्षात घ्या, किती किती वर्ष आपण परमार्थ करतोय, कितीतरी वर्ष आपण या परमार्थामध्ये, जर आपण एखादी गोष्ट करतोय तर त्याचं फळ अजून आपल्याला का मिळालं नाही? मोक्ष नावाचं जे फळ सांगितलेलं आहे संतांनी, ते अजून तरी आपल्याला काय स्वप्नात तरी आलं नाही. याचा अर्थ काय? आपण कुठेतरी कमी पडतोय. दोष शास्त्राचा नाही आहे, दोष संतांचा नाही आहे, दोष देवाचा नाही, दोष कुणाचा आहे? दोष आपल्याकडे आहे. आपण कधी अंतर्मुख होऊन आपल्या साधनेकडे बघितलंच नाही. माझी साधना कशी चाललेली आहे हे आपण कधी डोळसपणे बघितलं नाही. बघावं अंतर्मुख होऊन. ज्यावेळी आपण लक्षात घेऊ आपले दोष, तर काय असते आपल्याला येणारे प्रतिबंध म्हणजे काय आहे? तर विषयासक्ती, देहात्मबुद्धी हे आपले प्रतिबंध आहे. विषयासक्ती आणि देहात्मबुद्धी हे प्रतिबंध आहे. जोपर्यंत या प्रतिबंधाची पूर्ण निवृत्ती होत नाही तोपर्यंत कार्य सिद्ध होऊ शकत नाही. प्रतिबंधांची पूर्ण निवृत्ती झाल्याशिवाय कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. तसं हे विषयासक्ती, देहात्मबुद्धी हे जे प्रतिबंध आहे, जोपर्यंत हे निवृत्त होत नाही तोपर्यंत ते कार्यसिद्धीला जाऊ शकत नाही. त्या मोक्ष नावाच्या फळापर्यंत आपण कधी पोचू शकणार नाही. माकडाचा एक दृष्टांत सांगितला हो. शिकारी माकडाला ज्यावेळी पकडत असतो त्यावेळी काय करतो, त्याच्यासमोर एक मडकं ठेवतो, त्यामध्ये फुटाणे घालतो, फुटाणं घालून मडकं ठेवतो. आता ते फुटाणं खाण्यासाठी ते माकड त्या कशामध्ये, मडक्यामध्ये हात घालतं. हात घातल्यानंतर ते फुटाणं पकडतं, त्याची मूठ अशी फुगते आणि त्या मडक्याचं भांड्याचं तोंड असतं लहान. आता त्यातनं हात निघत नाही, फुटाणं धरलेला हात असतो तो त्या मडक्यातनं निघत नाही. त्याला वाटतंय मला कुणीतरी धरलंय, मला कुणीतरी धरलंय, मला तरी कुणीतरी धरलंय. कुणी धरलंय? कुणीही धरलेलं नाही. तसं आम्हाला पण वाटतंय, बंध आम्हाला पण असाच वाटतो, आम्हाला कुणीतरी बांधून ठेवलंय असं वाटतंय. महिन्याच्या एक तारखेला तुमच्याशिवाय हे घर चालत नाही असं म्हटलं, उरलेले तीस दिवस गप कामाला जाणार. कुणी बांधलंय आम्हाला तरी? उगाचच आम्ही घाबरत असतो परमार्थामध्ये, काय होईल काय की, कसं होईल काय की, काय होईल काय की, कसं होईल काय की, काय होणार आहे होऊन होऊन.
जर त्या माकडाला त्या मडक्यातनं हात बाहेर काढून मुक्त व्हायचं असेल तर काय करावं? सोडावं. जे धरलंय ते सोडावं, जे धरलंय ते सोडावं. तसं आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तरीसुद्धा जे धरलंय ते सोडावं. काय धरलंय? विषयाच्या वासना धरलेल्या आहेत, देहात्मबुद्धी आहे, अहम मम आहे, हे सगळं धरून ठेवलंय. हे जोपर्यंत आपण सोडत नाही तोपर्यंत त्या मुक्तीचा प्रकार आपल्याला बघायला पण मिळणार नाही. धरलेलं सोडून द्यावं. हे सगळं ज्यावेळी आपल्याला प्राप्त होईल, कशी साधना? अगदी इथं आपण काही दिवस राहायला आलोय. अभंग काय? पक्षी अंगाने उतरती ती काय गुंतवण्या राहती तैसे असावे संसारी. एखादा पक्षी आपल्या दारामध्ये उतरतो, दाणे खातो, परत संध्याकाळी मला कोणतरी घालल म्हणून तिथंच राहत नाही, अगदी आनंदानं उडून जातो. किंवा वस्ती कर वस्तीसी आला, प्रातःकाळी कुठूनही गेला. एखादा पाहुणा आला आपल्या घराकडं, तो संध्याकाळी जेवतो, खातो, निवांत झोपतो आणि काय करतो, पहाटे उठून निघून जातो. तसं आपण पण इथं चार दिवस राहायला आलोय, इथं गुंतून राहू नये. ज्यावेळी आपल्याला त्या वरनं बोलावणं येईल त्यावेळी आपली बॅग भरलेली असली पाहिजे. आपण जग भरपूर प्रपंचाची भरपूर तयारी करून ठेवलेली आहे. आपल्या पुढच्या साठ दोन पिढ्या बसून खातील एवढी तयारी करायचा विचार करतो, पण मरणाची कधी आपण तयारी करून ठेवली नाही. ह्या सगळ्यात मरणाची तयारी करायला विसरतो आपण. तो दिवस आज ना उद्या आपल्या ज्या आपल्या समोर ज्यावेळी येणार त्या दिवसासाठी मी तयार आहे काय, हे स्वतःला प्रश्न विचारावा आपण. त्या दिवसासाठी आपण तयारी आहे काय, अजून आपली तयारी झालेली आहे का, हा प्रश्न विचारावा स्वतःला. अगदी ज्यावेळी इथनं जाण्याची वेळ येईल तेवढं कसं आनंदानं इथनं निघून जावावं. इथं गुंतून राहायचं नाही, इथं गुंतून राहायचं नाही. शहरामध्ये इमारतीचं बांधकाम चालू असतं का नाही शहरामध्ये, तिथं एखादी आई काय करते, आता मुलाला घरात एकट्याला कुठं ठेवायचं म्हणून ती काय करते आई, त्या मुलाला पण घेऊन जाते आणि मुलाला काय करते, त्या वाळूमध्ये खेळायला सोडते. मुलगा वाळीत वाळूत खेळते, आई कामाला लागते. आता मुला वाळूत खेळायचं म्हणजे कसं खेळतंय माहित आहे का नाही आपल्याला? हात घालायचा त्यामध्ये घर बांधायचं, पाय घालायचा वाळूमध्ये त्यावर घर बांधायचं, असं दिवसभर ते मूल घरं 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 बांधत जाते, भरपूर विस्तार वाढवते. आणि संध्याकाळ झाली संध्याकाळ झाली घरला जायची वेळ झाल्यावर आई त्याला हाक मारते मुलाला, बाब्या चला आता वेळ झाली जायची घरला, चला निघूया म्हणून सांगितलं की ते मूल असं म्हणत नाही, बाबा दिवसभर मी एवढं सगळं बांधलंय, आता हे सगळं सोडून कसा जाऊ, असा विचार करत नाही ते मूल. त्या बांधलेल्या घरांच्यावर टुमकन उडी मारते आणि आनंदानं उड्या मारत आईबरोबर निघून जाते. आपल्याला पण ज्यावेळी जायची वेळ येईल त्यावेळी तेवढ्या आनंदानं आपण इथून झालं गेलं पाहिजे. अशी अवस्था जर यायची असेल तर त्यासाठी ज्ञानच पाहिजे, ते ज्ञानच पाहिजे. ते ज्ञान मिळणार कुठं? सद्गुरूंच्याकडं. सद्गुरूंच्याकडं. त्यासाठी काहीतरी साधना सांगितली. एखाद्या गुरुकडे जावावं आणि काहीतरी पायावर नोट ठेवावी आणि काय करावं, मला तेवढं ज्ञान द्या म्हणून सांगितलं तर होणार नाही. त्यासाठी काहीतरी विधी सांगितलाय शास्त्रानं, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानेना तत्वदर्शिना, काहीतरी विधी सांगितलाय त्याच्यासाठी. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथ्या नावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ते ज्ञान उत्तम आहे, बरवं आहे म्हणजे उत्तम आहे. ते जर तुला खरंच पाहिजे असेल, त्या ज्ञानाची तुला खरंच गरज आहे का आधी बघ. कारण भूक लागल्याशिवाय जेवू नये. तसं जो ज्याला ज्ञानाची गरज वाटत असेल तरच तुम्ही त्या सद्गुरूंच्याकडे जावा. ते गुरूंच्याकडे जावा. ते कसे आहेत? ते ज्ञानाचा पुरवठा, ते ज्ञानाचं कोठार आहे. ते तर सेवा हाची दारवंटा. ते कोठार जर तुला प्राप्त करायचं असेल तर कसं प्राप्त होईल? सेवाच करावी. तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. आणि गुरूंच्या गुरूंची सेवा करून काय तुम्ही त्यांच्यावर उपकार करत नाही. गुरूंची सेवा करणं म्हणजे काय त्यांच्यावर उपकार करायचा नसतो. गुरूंच्या सेवेमध्ये सुद्धा आपलं कल्याण असतं. कारण गुरूंची सेवा ही निष्काम कर्म आहे. गुरूंची भक्ती हीच निष्काम उपासना आहे. त्यामुळं आपल्या अंतःकरणातले जे मलविक्षेप दोष असतात ते निवृत्त होतात आणि शिष्याची अधिकारता निर्माण होते. आणि ज्यावेळी शिष्य त्या ज्ञानासाठी अधिकारी बनतो त्यावेळी सद्गुरू त्याला विचारतात, मग अपेक्षित जे आपुले तेही सांगते पुसेले, जेने अंतकरण बोधले संकल्पानये. अपेक्षित काय सांग, तुला कशाची अपेक्षा आहे, तू का माझी सेवा करायलायस, असं सद्गुरूंनी तुम्हाला विचारावं. सद्गुरू उपदेश करतात. कशाचा उपदेश करतात? तत्वमसी महावाक्याचा. ते तू आहेस म्हणून सांगतात सद्गुरू. काय सांगतात? ते तू आहेस. ते म्हणजे तत् म्हणजे ते, त्वम म्हणजे तू, असी म्हणजे आहेस. वाच्यार्थानं तेचा तत्चा वाच्यार्थ काय? ईश्वर. त्वमचा वाच्यार्थ काय आहे? जीव. शिष्याला परत शंका निर्माण होते, हो मी ईश्वर कसा असेन गुरुदेवा, माझी लक्षणं काय? अल्पज्ञ, अल्पशक्तिमान, पाप पुण्याचा करता, त्याच्या फळाचा भोगता, जन्ममरण भोगणारा. मी सुखानं संतुष्ट होतो, दुःखानं उद्विग्न होतो. घरात काहीतरी चांगला प्रसंग झाला की मी खुश होतो. साधं कोंबडीचं पिल्लू जरी मेलं तरी मी रडायला लागतो. ही माझी लक्षणं असताना मी ईश्वर कसा असेन? आणि ईश्वर कसा आहे? सर्वज्ञ, सर्वशक्तिमान, जीवाला त्याच्या कर्माप्रमाणे भोग देणारा, व्यापक, या जगाचा मालक, ही त्याची लक्षणं आहेत. आणि माझी लक्षणं ही अशी. आमच्या दोघांचं ऐक्य होईलच कसं गुरुदेवा? जीवाचं आणि ईश्वराचं ऐक्य होईलच कसं? त्यावेळी सद्गुरू उपदेश करतात. वाच्यार्थानं ज्यावेळी अर्थ लागत नाही, वाच्यार्थानं ज्यावेळी ऐक्य होत नाही, त्यावेळी लक्षार्थ स्वीकारावा लागतो. त्याला शास्त्रामध्ये भागत्याग लक्षण असं म्हटलं. वाक्यातला काही अंशाचा भाग म्हणजे स्वीकार करावा आणि काही अंशाचा त्याग करावा. असं केलं की मग त्या वाक्याचा अर्थ लागतो. जीव म्हणजे अविद्या विशिष्ट चैतन्य जीव. जीवाची व्याख्या काय? अविद्या विशिष्ट चैतन्य जीव. आणि ईश्वर कोण आहे? माया विशिष्ट चैतन्य ईश्वर. या दोघांच्या उपाध्या अविद्या आणि माया. उपाधी ही येणारी आणि जाणारी असते, अनित्य असते. या उपाध्या जर दूर केल्या तर उपाधी वेगळे, तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हा नाही. या उपाध्या जर दूर केल्या तर तुमच्यातलं दोघातलं चैतन्य जे आहे, अविद्या विशिष्ट चैतन्य आणि माया विशिष्ट चैतन्य, अविद्या आणि माया जर दूर केली तर दोघातलं चैतन्य एकच आहे. आणि ते चैतन्य कसं आहे? सच्चिदानंद ब्रह्मस्वरूप आहे. असं ज्यावेळी शिष्याला बोध होतो त्यावेळी त्याला लक्षात येतं. काय लक्षात येतं? मी अज्ञानानं स्वतःचे देहाचे धर्म मी स्वतःवर आरोपित करून घेत होतो. अज्ञानानं. जसं माऊली काय सांगतात आठव्या अध्यायामध्ये, माऊली सांगतात, पाहे पाक पाहे केशाचा गुंडाळा वरी ठेविली स्फटिक शिळा, वरी पाहिजे डोळा तो भेदली गमती. म्हणजे काय, शाळेतल्या मुलांना शिकवायचं झालं तर शिक्षक कसं प्रयोग करून शिकवतात की नाही, तसं माऊली सुद्धा साधकाला निशंक करण्यासाठी अगदी सोप्या शब्दामध्ये जितकं सोपं करता येईल तेवढं प्रयोगानं सिद्ध करून दाखवतात. तो प्रयोग करून सांगतात. काय करावं? केसाचा पुंजका ठेवावा. काय ठेवावं? केसाचा पुंजका ठेवावा. त्यावर एखादा स्फटिकाचा खडा ठेवावा आणि वर्ण बघावं. आता कसं दिसेल ते? तो स्फटिक भंगल्यासारखा दिसणार. आता तो स्फटिकाचा खडा उचलायचा आणि कशावर ठेवायचा? तांबड्या फुलावर ठेवायचा. स्फटिक कसा दिसेल आता? तांबडा दिसणार. तो स्फटिक उचला, पिवळ्या फुलावर ठेवा. स्फटिक कसा दिसणार? पिवळा दिसणार. वास्तविक स्फटिक हा पिवळा पण नाही, स्फटिक तांबडा पण नाही आणि स्फटिक भंगलेला पण नाही. ज्या उपाधीच्या संगतीमध्ये तो स्फटिक आला तशा प्रकारचे भाव त्या स्फटिकावर आरोपित झाले. तसं आपण पण अंतःकरण नावाची उपाधी धारण केलेली आहे. त्या अंतःकरणाचे धर्म सुख दुःख लाभ हानी जय पराजय हे सगळे धर्म हे देहाचे असताना मी सुखी, मी दुःखी, मी अमक्या गावचा, मी महाराज असे भाव आम्ही अज्ञानानं स्वतःच्या स्वरूपावर आरोपित करून घेतलेले आहेत. हे भाव आमच्या ठिकाणी नाही. कोण आहे आम्ही? चिदानंद रूप शिव ही माझी खरी ओळख आहे. असं ज्यावेळी निश्चय होतो, असं ज्यावेळी निश्चय होतो त्यावेळी देहाला असणारे जन्म मरण वगैरे त्याच्या ठिकाणी काय अविद्या कार्य संसार, जन्म मरण रूपी संसार माझ्या ठिकाणी नाही. मी कसा आहे? न जायते म्रियते वा कदाचित नायम भूत्वा भविता वा न भूयो अजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते न हन्यमाने शरीरे. हे माझी खरी ओळख आहे. मी अज आहे, अजर आहे, अमर आहे. जन्म कुणाचा होतोय? देहाचा जन्म आहे. जे जन्मतय ते मरतय. माझं स्वरूप कसं आहे? अज आहे, म्हणजे जे जन्मलच नाही. आता जन्म नाही म्हणून अजर आहे. अजर म्हणजे त्याला विकार नाहीत. अज आहे, अजर आहे म्हणून अमर आहे. हे माझं स्वरूप आहे. अशी माझ असं ज्यावेळी निश्चय होतो त्यावेळी तो संसार काही करत नाही. हे ज्ञान, हे सांगणारे adhyatma ज्ञान, गुह्य ज्ञान असं म्हटलेलं आहे. याच ज्ञानाचा उपदेश भगवंतांनी केलेला आहे या अध्यात्म कुठं राजविद्या राजगुह्य योगामध्ये. इदम तो ते गुह्यतम प्रवक्ष्यामि अनसूयवे ज्ञानम विज्ञानसहितम. जे जाणल्यानं तू मुक्त होशील. कशातनं? या जन्ममरणरूपी संसारातनं तू मुक्त होशील. पूर्वी पूर्वी कसं असायचं माहीत आहे? पूर्वी नागपंचमीला मुली असायच्या की नाही? मुली नागपंचमीला माहेरला यायच्या. नागपंचमीला त्यावेळी पूर्वीच्या काळी काय चालायचं? त्यांचे खेळ चालायचे त्या मुलींचे. आताच्या मुली आल्या माहेरला की सगळ्या मोबाईल घेऊन बसतात, पण तो पूर्वी तसं असायचं नाही. नागपंचमीला खेळ असायचा. गावाच्या बाहेर एखादं मोठं वडाचं झाड असलं की त्याला काय बांधायचं? झोपाळा बांधायच्या त्या मुली. झोपाळा बांधायच्या. मग त्या झोपाळ्यावर एक मुलगी बसायची, दुसरी मुलगी तिच्या मागं उभं राहायची आणि एका मुलगीनं तिला धक्का द्यायचा. हा खेळ तिघांचा चालू आहे आणि बाकीच्या मैत्रिणी काय करायच्या? असं बघत राहायचं नुसतं. का एवढा मानाला त्रास करून घ्यायचा? तसं कर्म देती झोले. हे कर्माचे जे फळं आहेत, कर्मामुळं प्राप्त होणारी ही सुखदुःख आहेत, ते कुणाला भोगायला येतात? या शरीरावर, शरीराचे आहेत हे सगळे धर्म. कुणाला कुणाला भोगायला येतात? शरीराला. उगाचच आम्ही ते धर्म आपल्या स्वरूपावर आरोपित करून घेऊन स्वतःला दुःखरूप समजावलोय. आपण हे शरीर नाही, मी मन नाही, बुद्धी नाही, चित्त नाही, अहंकार नाही, पंचप्राण नाही, पंचकोश नाही, स्थूल सूक्ष्म कारण तीन शरीर नाही, स्वप्न जागृती सुषुप्ती या अवस्था नाही, मी या सगळ्यांच्याहून वेगळा सच्चिदानंद ब्रह्म ही आहे. असं ज्यावेळी आपला निश्चय होईल त्यावेळी तुमच्या ठिकाणी तो संसार राहणार नाही. या ज्ञानाचा उपदेश या अध्यायामध्ये केलेला आहे. त्यासाठी लागणारी अंतःकरण कृपा, शास्त्रकृपा, गुरुकृपा, ईश्वर कृपा या कृपा आपल्याला सर्वांना सम समर्प आपल्याला प्राप्त व्हाव्या. त्यासाठी लागणाऱ्या साधनेमध्ये आपण लवकरच प्रवृत्त व्हावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हा सर्वांच्या चरणावर प्रार्थना करून झालेल्या सेवेला विराम देतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.